उपवास होईल. अरे नामचिंतन करा, सेवा करा, उपासना करा. उपवास का करायचा सांगतो मंडळी, ऐका. आज आपण सगळ्यांनी उपवास केलाय आणि हा उपवास सांगतो. उपवास केल्यानंतर ही जाणीव पाहिजे मी का म्हणून उपवासी आहे. आता फराळाची जी तितकं खातेत माणसं, आमचं म्हणा महाराज आम्ही तुमचं खातो का? हा आपल्या उपवासाची म्हणजे काल परवापासून तयारी चालली. 5 रिटले गेले का रताळा आणा बरं का, आणि 1 किलोत काय भागायचं नाही. केळी आणा बरं का, द्राक्ष आणा बरं का, हे कधी परवापासून चाललंय. आज सकाळपासून काही खाल्लेलं नाही, बरोबर आहे ना? उपवाशीच आहेत ना? अहो खिचडीची तयारी कालपासून तयारी, कालच जेवता जेवता माता भगिनी आठवण करते उद्या शिवरात्री चतकुर अर्धी जादा घ्या. कालच फाउंडेशन पक्क करून ठेवलं. आज बी आता इतकं जपत आहेत माणसं. पहा शिवरात्रीला आता हे आमचे वारकरी, हे गव्हाणे महाराज, आमचे माऊली महाराज, आता किती एकादशी केली असताना अरे आम्ही आळंदीला शिकत असताना कधी कधी आम्हाला खिचडी, आमच्या पाऊस जर चालू असला तर मधुकरी नसायची. कसली मधुकरी? एकादशीच्या दिवशी मधुकरी बंदच असते. कसली मधुकरी, कसल्या भाकरी, गडी आपले जिथं असेल तिथं मिळालं काही खाल्लं नाही तर कधी कधी अगदी शुद्ध एकादशी व्हायची. आतलं आपलं इकडे काय, आता तुम्हाला सांगतो, काल माता भगिनी जेवताना आठवण करून देते, थोडी अर्धी तत्पूर मग गडी खाऊन घेतो जादा. आज सकाळी उठल्या उठल्या उपवास आहे, पहिला चहा 1 कप घेता असला तर 2 कप घ्या. उलसक चहा होतो का नाही लगेच काहीतरी फराळाचं खातो, दिवसभर असं फराळाचं खातो. आणि आता एवढं थांबला का आज फराळाचं खाऊन नाही, उद्या सुद्धा काय म्हणणार सकाळी कालचा उपवास होता, कालचा उपवास होता. आता या असलं शिवरात्र व्रत करून नाही चालणार मंडळी, हे शिवरात्र व्रत चालणारच नाही. मला असं वाटतं हा उपवास करण्यापेक्षा, अन्नाचा बदल करण्यापेक्षा वृत्तीत बदल करा. माझ्या कीर्तनाचा हा संदेश असेल की वृत्तीमध्ये केलेला बदल हा खरा देवाला आवडणारा बदल आहे. एखादं व्यसन असेल, एखादा दुर्गुण असेल, आणि मला असं वाटतं इथं आल्यानंतर मला कळालं की ही व्यसन मुक्ती या गडावर होते आणि हा चांगला उपक्रम आहे. आणि मला असं वाटतंय व्यसन मुक्ती करण्यासाठी या गडानं केलेला हा सुंदर उपक्रम आहे. याच्यासाठी आपण हे मनावर नियंत्रण ठेवा मंडळी. अभक्ष भक्षण करू नका, अपेय पान घेऊ नका, ते पिऊ नका. परिणाम सांगतो बरं का मंडळी, माझं पटल नाही पटल नका पटू देऊ. आमचं काम आहे या जागेवर उभा राहिल्यानंतर आम्ही हे सांगितलं पाहिजे की अपेय पान घेऊ नका. आणि जर घ्यायचं असेल तर आमचं मत आहे की तुम्ही घर दार प्रपंच सोडून मग काय प्यायचं तेवढं प्यावं. तुमचे बायका मुलं काय करतायत, ते रोज काबाड कष्ट करतात. सांगू का, व्यसनी माणसाच्या बायका दिवसभर राबतायत, पैसे कमवून आणतात, हा संध्याकाळी येतो आणि अर्धा वरडा करतो, 100-200 घेतो परत टाकून येतो. अरे पोरांची काय अवस्था, अरे शाळेत चाललेत, अनवाणी जातायत, अंगावर त्यांच्या कपडा नाही. सांगू का, आमच्या या बोलण्यानं काही परिणाम झाले आणि त्याचा साक्षीदार आमचा हा पोरगा आहे. हा पोरगा एवढा दारू पित होता आणि मी मुद्दा मानला बरं का व्यसनमुक्ती असं इथं तुम्हाला दाखायला. आमची सुद्धा चालू असते, आम्ही करतो प्रयत्न, पण हा पोरगा तो उभा राहून एकदा पहा बरं सगळेजण.
नको नको नको, नंतर पहा. पण मी सांगतोय काय, आज तो आमच्या सोबत असतो, आमची गाडी चालवण्याचं काम करतो, कीर्तनात असतो, भजनात असतो. मला असं वाटतं नाही अभंगाला तरी चालेल, पण व्यसन सुटलं आम्हाला आनंद वाटतो. आज त्याचे परिवार सुखात आहे, समाधानात आहे. असं करा मंडळी, द्या सोडून. अरे हे जीवन परत नाही, हे शरीर परत नाही. या देवस्थानी, या गडाने जो उपक्रम केलाय ना व्यसन मुक्तीचा, आणि मला अगोदर आल्यानंतर या ताईंनी सांगितलं त्यांची बसण्याची जागा आहे, आणि त्या सकाळपासून पाहतात. आणि महाराजांनी सुद्धा सांगितलं व्यसन मुक्तीसाठी बरेच माणसं इथे येतात. मला असं वाटतंय या ओंकारेश्वर भगवंताने तुम्हाला चांगली सद्बुद्धी द्या, व्यसन करू नका. अरे शरीर परत नाही मंडळी, शरीर परत नाही, सगळं भेटल, पण व्यसनानं वाया गेलेलं शरीर, सांगू का, आम्ही रोज चांगलं खातो, आमचा शुद्ध आहार आहे, पण तरी सुद्धा आमचं शरीर साथ देत नाही. आणि तुम्ही व्यसन करून तुम्हाला साथ देते, चांगलं शरीर आहे मंडळी, का म्हणून त्या व्यसनाच्या नादी लागून त्याचा अपव्यय करता? आणि माझं बोलणं पटणार नाही तुम्हाला, आमचं सांगण्याचं काम आहे. इथून गेल्यानंतर तुम्हाला सांगतो, तुम्ही बारकाईने विचार करा, ही व्यसनामध्ये जर हे शरीर गेलं ना मंडळी, परत तुम्हाला कुठंच भेटणार नाही. हा संदेश याच जागेवरून दिला जाईल. बाकीचे पेण्यासाठी चालना देतील, पण आमचा वारकरी संप्रदाय पेण्यापासून व्यसन मुक्ती करण्याचं काम आमचा संप्रदाय करतोय. आणि म्हणून या ओंकारेश्वर गडावर ही करतायत. मला सांगायचं काय, असं शिवरात्रीचं व्रत करा, सुंदर असं व्रत करा, आपल्या मनावर ताबा ठेवा आणि विचारावर नियंत्रण ठेवून भगवंताचं भजन करा. ते कसं करा, विठोबा रखुमाई.
रखुमाई विठोबा रखुमाई विठोबा रखुमाई विठोबा रखुमाई विठोबा रखुमाई विठोबा रखुमाई विठोबा रखुमाई
आणि म्हणून असं हे शिवरात्रीचं व्रत केल्यानंतर नाथ महाराज काय सांगतायत, शिवरात्री व्रत करी यथाविधी भावे पूजा दे सदा सेव किंवा शिवलिंग. त्याचं त्या शिवलिंगाचं पूजन केल्यानंतर काय फायदा होतो, तर महाराज अभंगाच्या दुसऱ्या कडव्यामध्ये
चुकले चुकले जन्माचे बंधन, चुकले चुकले जन्माचे बंधन, चुकले चुकले जन्माचे बंधन, चुकले चुकले जन्माचे बंधन, पुनरागमनातले तेने पुनरागमन पुनरागमन येते, पुनरागमन येते, पुनरागमन येते, चुकले चुकले जन्माचे बंधन, चुकले चुकले जन्माचे बंधन, जन्माचे बंधन, जन्माचे बंधन.
अभंगाच्या दुसऱ्या कडव्यामध्ये महाराज सांगतायत चुकले चुकले चुकलं म्हणतायत महाराज, पण काय चुकलं? जन्म मरणाचं बंधन चुकलं. चुकले चुकले जन्माचे बंधन पुनरागमन न येतेने. महाराज सांगतात जन्म मरणाचं बंधन चुकलं. आणि हे चुकण्यासाठी हे होलसेल दुकान आहे बरं का, टपरीवर जायचं नाही. बरेच गडी कुठं झाडाखालच्या बाबळीखालच्या देवाकडे जाते ते, पण हे आमचं भगवान शिवजीचं दुकानच होलसेल दुकान आहे. इथून माल घेऊन जायचा. तुम्हाला सांगतो जन्म मरणाच्या या येरझारीचं टेन्शनच घ्यायचं नाही. आणि म्हणून महाराजांनी चुकले शब्द दोनदा वापरला. चुकले चुकले एकदा नाही. महाराजांनी स्वतः त्याचा अनुभव घेतला की भगवान शिवजींचं हे व्रत केल्यानंतर चुकले चुकले जन्माचे बंधन, पुनरागमन न येतेने, परत येण्याचं काम पडत नाही, नाहीतर परत परत यावं लागतंय. मी सांगत नाही, महाराज सांगता जन्म घेणे लागी वासनेच्या संगे, किंवा पुनरपी जननम, किंवा किती वेळा जन्मा यावी, असे अनेक प्रमाण आहे.
वासनेच्या संगे पुनरपि मरणम.
म्हणून महाराज सांगतात पुनरागमन न येतेने. फक्त याला काय करायचं तर त्याच्यासाठी शुद्ध भावानं एक बेलाचं पान, एक चंदन आणि हे त्याच्या पूजेमध्ये समर्पित करायचं. ते महाराज
एक बिल्वदल चंदन, एक बिल्वदल चंदन, एक अक्षदा पूजन तत्व सोपे बाहू, पूजन तत्व सोपे बाहू, तुकले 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 तुकले
अभंगाच्या तिसऱ्या कडव्यामध्ये महाराज सांगतायत खऱ्या अर्थाने एक बिल्वदळ चंदन अक्षता पूजन सर्वता बहुसोपे. एक बेलाचं पान, चंदन आणि अक्षता. अगदी सोपं सांगितलं. इतकं सोपं कोणत्या देवतेचं नाही. अनेक पूजेचे कर्मकांड फार सूक्ष्म आहे, पण शिवजींना आवडणाऱ्या या वस्तू आहे. शिवजीला आवडणाऱ्या वस्तू शिवाला समर्पण करून पहा, निश्चित प्रसन्न होतात. शिवाला आवडणारी वस्तू सांगतो, भस्म आवडतं बरं का, रुद्राक्ष आवडतं, बेल आवडतं, आणि भगवान शिवजीला नाहीच तुम्हाला हे भेटलं, फक्त एक पसाभर पाणी आणि शुद्ध भावानं दर्शन घेतलं तरी शिवजी प्रसन्न होतात. आणि म्हणून महाराज सांगतात, एक बिल्वदळ चंदन अक्षता पूजन सर्वता बहु सोपे, सोपं असं भगवंताची सेवा आहे. आणि अशा प्रकारे त्या शिवजींचं पूजन केलं की महाराज सांगता, एका जनार्दनी पूजिता साचार इच्छिले हरिहर पूर्ण करीतो. आणि म्हणून शुद्ध भावानं त्याची सेवा करा. पण गंमत अशी झाली, आपल्या देवता, आपले संत, आपले ग्रंथ, आपले मंत्र, आपला त्याच्यावर विश्वास नाही. विश्वासानं पूजन करा, श्रद्धेनं सेवा करा, मिळाल्याशिवाय राहणार नाही. आपली सेवा आपल्याला आपल्या गावातले देव देव म्हणून वाटत नाही, घरातले माणसं देव वाटत नाहीत, गावातले महाराज महाराज म्हणून वाटत नाही. हा दृष्टीचा बदल आहे. पण कुठं गेलं तरी हे ईश्वरी तत्व एकच आहे बरं का. पांडुरंग परमात्मा पंढरपूरचा तोही तोच आहे आणि गावातला पांडुरंग परमात्मा ही त्याचाच अंश इथे आहे. पण आपली श्रद्धा नाही. आपण तिथं गेल्यानंतर 10,000 देऊन अभिषेक करतो, पण गावातल्या देवाची मला असं वाटतं एक दिवस जाऊन पूजा केली तर चांगलं होईल. इथं करा ना एक तासभर, एखाद्या असं ठरवा ना गावात असा उपक्रम की 12 महिने आपण असं करू की पांडुरंगाच्या मूर्तीला रोज अभिषेक करू. असा एखादा उपक्रम ठरवला पाहिजे ना. पंढरपूरच्या देवाला तिथं नंबर लावायला लागतात. मी तिथं जाऊ नका म्हणत नाही, जा, पण तिथं पैसे द्यायचे, त्या पुजाऱ्यांची सेवा करायची, त्यांची विनंती करायची. अरे गावात करा ना. गावातल्या देवाची आज अशी सांगतो मी का बोलतोय, गावातल्या देवाची पूजा करायला माणसं नाही आणि तिथं पूजेला नंबर लागत नाही. असं एखाद्या गावानं ठरवावं की महाराज आम्ही रोज अभिषेक करू. आणि केलंय काही गावामध्ये आम्ही या बोलण्यामुळं की गावामध्ये रोज बदलून प्रत्येक घरी पूजा आहे. आज यांच्याकडे कलश दिला तर उद्या त्यांच्याकडे द्यायचा, उद्या परवा त्यांच्याकडे द्यायचा, असं गावाचा पूर्ण गावाच्या प्रत्येक माणसाच्या वाट्याला सेवा आली पाहिजे. गुरव ठेवायचा नाही, गोसावी ठेवायचा नाही, लोकांनी स्वतः पूजा करायची. आणि म्हणून सांगतो बरं का, गावातल्या देवाची सुद्धा अवहेलना होऊ देऊ नका. म्हणून त्याच्यासाठी आपण हे सुंदर उपक्रम या ठिकाणी हाती घेतलाय. हे निर्जन प्रांतातलं असणारं हे देवस्थान आपल्या या गव्हाणे परिवारानं त्याच्याकडे लक्ष दिलं आणि ऊर्जित अवस्था आली. मला असं वाटतं ज्ञानोबाराय जसे म्हणतात ना, इवलेशे रोप लाविले द्वारी, त्याचा वेलू गेला गगनावरी. निश्चित भविष्यात आज जरी रस्ता नसला ना तर इथं रस्ता होईल, पाणी होईल, इथं सगळं सुंदर असे सभा मंडपची गरज आहे. आज एवढे भाविक आले, हे आबाल बाल गोपाळ मंडळी या ठिकाणी आहे, माता भगिनी आहे. भविष्यात इथं असणाऱ्या सर्व राजकीय क्षेत्रामध्ये काम करणाऱ्या मंडळी माझी विनंती आहे, तुम्ही इथं सभा मंडप द्या. आमच्या ऋषिकेशजी गव्हाणे मला घ्यायला आले त्यावेळेस पाहिलं रस्ता नाही आम्हाला इकडे येण्यासाठी, उतरून यावं लागलं, पायी यावं लागलं, सगळे तुम्ही भाविक. पण आता तुम्ही डोंगरातले गडी, तुमचं जरा तुम्हाला मानावंच लागेल. तुम्ही गाडी सुद्धा मला तिबल बसून आणलं, मला भीती वाटत होती, मी राम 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 म्हणत होतो. नाव जरी राम असलं तरी पण मी रामाचा धावा केला. मला यदा कदाचित गाडीत जर रिवर्स टाकला राम महाराज शिल्लक नाही राहायचे, इकडे दावा व्हायला बसला गव्हाणे महाराज, इकडे आदरांजली श्रद्धांजली समर्पित करून टाकते. पण भगवान शिवशंकराकडे येताना सांगतो, एवढा खडतर मार्ग आहे. मला असं वाटतं तुम्ही पुढाऱ्यांना दुसरं काही मागू नका, पण या ओंकारेश्वराचा पहिला रस्ता इथे सभामंडप झाला पाहिजे. सभामंडप इथं गरजेचं आहे. इथे येणाऱ्या भाविकांची सुविधा, त्यांच्यासाठी निवासाची गरज आहे. ज्या अर्थी इथं एवढे भाविक जमलेत, देव कुठं, माणसं कुठेही जात नाही, जिथं काहीतरी असतं तिथंच माणसं जातात बरं का. मला असं वाटतं एवढे माणसं जमलेत ना, नक्की जिथं ओंकारेश्वर आहेत आणि अशा ठिकाणी इथं विकास कामासाठी माझ्या राजकीय क्षेत्रातले मंडळ जर ऐकत असतील, कोणी असतील तर त्यांना माझी विनंती आहे बरं का, तुम्हाला माझी विनंती आहे, तुम्ही सगळ्या मंडळीने याच्यासाठी इथं वेळ द्यायचा आणि पुढच्या वर्षीच्या शिवरात्रीपर्यंत रस्ता चांगला झाला पाहिजे, इथं सभामंडप झाला पाहिजे, इथं येणाऱ्या भाविकांना सगळ्या सुख सुविधा मिळाल्या पाहिजे. इथं काय लागतं, इथं काय राहायचं नाही, ते बसलेत बाबा एकटे, पण इथं आपण येतोच ना, येण्यासाठी रस्ता चांगला असावा, पाणी असावं, निवारा असावा, इथं फुलझाडी असावी, चांगलं व्यवस्थित वातावरण आहे, निसर्गरम्य. पावसाळ्यात तर मला असं वाटतं इथं छान वातावरण होत असेल आणि अशा या निसर्गरम्य वातावरणामध्ये या देवाकडे लक्ष द्या. पण आपलं ठरलेलं आहे, आपण हे देव पाहत नाही, घरचे माणसं पाहत नाही, गावातले देव पाहत नाही, नको तिथं गेल्याशिवाय राहत नाही. मी सांगतो, घरातले माणसं, अरे तुमचा माता भगिनी तर बहुसंख्येनं आहे, तुमचा पती म्हणजे देव आहे, पती म्हणजे देव आहे, पण त्याला देव म्हणून समजत नाही. आजच्या शिवरात्रीला बऱ्याच बाया कुठं जात्यात, मोठ्या महादेवाला जात्यात, पण लहान महादेव इकडे हाताने कपडे धुतो, हाताने पाणी आणतो, त्याला फराळ नाही. कोणत्या महादेवाला आलं असेल लक्षात आता तुमच्या, ते लहान महादेवाची इतकी हाल, सकाळी एक महादेव घास कापीत होता, म्हणलं कुठे गेल्यात, म्हणले पार्वती, ते म्हणले ते गेल्यात मोठ्या महादेवाला. आता या मोठ्या लहान महादेवाचे एवढे हाल, मला असं वाटतं या लहान महादेवाला जर जपलं ना तुम्ही तर मोठा महादेव घर चालत येईल. त्याच्यासाठी माझं बोलणं सरळ आहे, सोपं आहे. घरी गेल्यानंतर विचार करून पहा की आपल्या जवळच सगळं आहे, या तत्वाला जाणार आणि उर्वरित वेळेत ईश्वर चिंतन करा, असा गोड संदेश या ठिकाणी ठेवतो. सेवेला पूर्ण विराम देतो. बाबांनी सांगितलं 12:15 थांबा, पण माझं ठरलेलं आहे, थोडा अतिक्रमण केलं, पण ओव्हर टाइम केला त्याचं काय मला बिल भरू नका बरं का. विनोदाचा भाग सोडा, बोलण्यासाठी भरपूर आहे. आज ही शिवरात्र आहे. अरे एका भिल्लानं आपण शिवरात्र शिवलीलामृत ग्रंथात वाचतो ती कथा, म्हणून मी ती सांगितली नाही मुद्दाम, ही शिवकथा दुसरी सांगितली की या शिवाचं अरे त्या पाडसाच्या त्या हरणाच्या शिकारीसाठी बेलपत्र टाकलं तर भगवान शिवानं त्याला स्वतः विमानात घेऊन गेले. असा शिवरात्रीचा महिमा आहे. या भगवान शिवाची पूजा आहे. एवढी ही सेवा सहज घडली तरी होते आणि आपण जर अट्टहासानं केले तर निश्चित शिवजी आपल्यावर कृपा केल्याशिवाय राहणार नाही, असा भाव या ठिकाणी व्यक्त करतो. वेळ झाला, सांगू का तुम्हाला, मी आल्यापासून नाही, आज सकाळपासून हा दुसरा कार्यक्रम आहे. ही मंडळी माझ्यासोबत होती. मी आज अगदी सकाळी 7 पासून बाहेर आहे.
पाणी सुद्धा घेतलं नाही मला महाराजांची जास्ती. माऊली आहेत, पण माऊली जर रागावले तर ते मग माऊली आहेत. वाक्य नीट आहे का? माऊलींना त्रास, त्यांनी मला जवळजवळ 25 फोन केले असतील, कुठं आले कुठं आले या लवकर, पण त्यांनाही वाट पाहावी लागली. परंतु नाईलाज असतो कधी कधी, समाजाचं बंधन असतात, आम्हाला सर्वांपर्यंत जाण्याची इच्छा असते, परंतु वेळेमुळे थोडासा मला येण्यासाठी विलंब झाला. सर्वांची क्षमा मागतो, आपणा सर्वांना वंदन करतो, पूजनीय आदरणीय महाराजांना या ठिकाणी वंदन करतो आणि सेवेला पूर्ण विराम देतो. ज्ञानेश्वर
माऊली ज्ञानराज माऊली तुकाराम माऊली ज्ञानेश्वर ज्ञानराज माऊली तुकाराम माऊली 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 ज्ञानेश्वर माऊली ज्ञानराज माऊली.
असो कार्यक्रम संपला, वेळ झाली, आपणा सर्वांना फराळ करायचे. पुनश्च एकदा सांगतो, या ठिकाणी या कार्यक्रमाचे मार्गदर्शक ज्ञानेश्वर महाराज गव्हाणे आमचे माऊली, ते सुंदर या ठिकाणी परमार्थाचं बीजारोपण केलेलं आहे. दुसरे महादेव महाराज आहेत, त्यानंतर रमेश महाराज गव्हाणे आहेत आणि रमेश महाराज गव्हाणेंच्या पत्नी विजुताई गव्हाणे या ठिकाणी व्यसनमुक्तीचं सुंदर काम करताय. सर्वांना माझी अशी विनंती आहे, या चाललेल्या उपक्रमाला आपण सर्वांनी भरभरून त्यांना मदत करावी आणि या ठिकाणी सुंदर अशी भक्तिभावी असा भाव व्यक्त करतो या ठिकाणी थांबतो. विठ्ठल जय जय.
जय जय विठ्ठल विठ्ठल. बोलिले उरे वेदी बात पुढे उत्तरे
करा क्षमा अपराध महाराज तुम्ही.
नाही विचारिला अधिकार म्या तुला.
करा क्षमा अपराध महाराज तुम्ही.
हो तुका म्हणे ज्ञानेश्वरा प्रथमाया पैकी करा.
करा क्षमा अपराध महाराज तुम्ही.
देव तुकाराम. हरी.
बसा खाली, बसा खाली, बसा बसा. शिवरात्र निमित्त प्रतिवर्षी या गडावर, ओंकारेश्वर गडावर कीर्तन सोहळा आणि गंगाजल सोहळा संपन्न होत असतो. या ठिकाणी हरिभक्त परायण श्रीराम महाराज मचे यांनी गोड असं चिंतन मांडलेलं आहे. महाराजांनी व्यसनमुक्तीबद्दल थोडस संभाषण केलं. हे बघा सज्जनाहो, पुनर्.